सविस्तर पाहूया. बातमी आहे अबू आझमी यांच्या संदर्भातील. अबू आझमी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. अबू आझमी देशाचा शत्रू आहे, संभाजी भिडे यांनी ही टीका केली आहे. अबू आझमी औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारं एक वक्तव्य केलेलं आहे आणि याच वक्तव्याचे सध्या पडसाद पाहायला मिळत आहेत.
हां, तो म्हणणारे हिंदू आहेत ना?
अबू आझमी अबू आझमी म्हणते, अबू आझमी.
हां, ते का बोलू शकतात? तर हिंदू समाजाला राग, चीड, संताप, द्वेष आणि पुढच्या क्षणाला आपलं पृथ्वीवरचं अस्तित्व संपेल ही भीती नाही म्हणून. अबू आझमी या देशाचा आणि अबू आझमीसारखे हे सगळेच या देशाचे क्रमांक एकचे शत्रू आहेत. हे निर्भयपणाने बोलण्याची हिंमत नसलेला समाज आहे म्हणून तो बोलतोय.
बातमी या संदर्भातील. नवनीत राणा अबू आझमी यांच्यावर संतापल्या आहेत. औरंग्याची कबर हटवून टाका, नवनीत राणा यांनी मागणी केलेली आहे. अबू आझमी यांनी वक्तव्य केल्यानंतर सर्वकडून त्यांच्यावर टीका होऊ लागलेली आहे आणि दरम्यान नवनीत राणा यांनी देखील अबू आझमी यांच्यावरती टीका केलेली आहे. औरंग्याची कबर हटवून टाका अशी नवनीत राणा यांनी मागणी केली आहे.
मी आज माझे गव्हर्नमेंटला अपील सुद्धा करन आणि विनंती सुद्धा करन, नाही ते असे जे औरंगजेबला महाराष्ट्रामध्ये राहतात आणि औरंगजेबला आपला बाप म्हणून मानतात, असे लोकांना उत्तर देण्याचं काम आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी केली पाहिजे. हिंदुत्व विचारधारांची गव्हर्नमेंट म्हणजे आमची आज महाराष्ट्रामध्ये आहे, तर त्यांनी एकच काम केलं पाहिजे, ज्यांनी आमचे देव संभाजी महाराजांचे डोळ्यापर्यंत आणि एवढा अत्याचार केला, क्रूर दा क्रूर पंथी दाखवली, तर असे औरंगजेबाची कबर त्या संभाजी नगरमधून उखडून फेकून द्यायची की जिथून यांना माहित पडलं की जर कोई हिंदू हित की बात नहीं करेगा तो वो यहाँ पर कोई भी नहीं रहेगा. तर ज्यांना प्रेम आहे ना औरंगजेबासोबत, आमची सरकार उखडून फेकून देईन. ज्यांना प्रेम आहे औरंगजेबावर, त्यांनी आपल्या घरावर जाऊन घराच्या आतमध्ये औरंगजेबची कबर सजून घ्या.